नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं Village food recipe या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत गाड्यावर भेटतात तशी कांदा भजी. त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी कांदा, एक वाटी बेसन, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, कोथिंबीर, ओवा आणि जिरे, खाण्याचा सोडा, मीठ. चला आता भजीचं पीठ आपण भिजवून घेऊया. पाणी टाकून हळूहळू फेटून घ्यायचं. जेवढं आपण फेटू तेवढं भजी अगदी छान होतात. यामध्ये टाकूया जिरे आणि ओवा, कांदा, बारीक चिरलेली मिरची, कोथिंबीर आणि खाण्याचा सोडा. एक चिमूटच खाण्याचा सोडा टाकायचा. असं सैलसर पीठ भिजवून घ्यायचं. अगदी कमी तेल आपल्याला लागेल तेवढंच तेल घ्यायचं. त्यामध्ये भजी सोडून देऊया आता आपण. अगदी कमीत कमी तेलामध्ये एक चमचा घेऊन आलटून पालटून घेऊया आता. झालेत ना आपली गाड्यावर भजी दिसत आहेत तशी अगदी सोनेरी कलरची. आता आपण काढून घेऊया ती भजी. आता काढून घेऊया. मस्त सोनेरी रंगावरती आले. कशी वाटली रेसिपी? आपल्याला रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहूया. चला तर मग, धन्यवाद.